शुभविवाह या मालिकेच्या तीन मेच्या भागामध्ये भूमी सांगत असते, बाबा आता मी निघते, तुम्हाला केक आवडला ना? यावरती माधवराव म्हणतात, हो तर केक तर खूप सुंदर होता. भूमी म्हणते, आता मला निघायला पाहिजे, घरी सुद्धा खूप कामं आहेत. यावरती माधवराव म्हणतात, ठीक आहे तू निघतेस तर मी पण आत्ता पडतो आहे बाहेर. असं म्हणत माधवराव सुद्धा बाहेर जाण्यासाठी पडतात. तोपर्यंत तिकडे भानुशाली वकील येतात. भानुशाली वकिलांना पाहिल्यावरती भूमी म्हणते, तुम्ही आणि आत्ता इथे अचानकपणे काय काम काढलं भानुशाली? यावरती भानुशाली म्हणतात, काही नाही, म्हणजे मला समजलं ना की बाबांची तब्येत सुधारलेली आहे, ते त्यांच्या पायावरती उभे राहू शकतात, म्हणून म्हटलं बाबांना एकदा भेट देऊया आणि म्हणून मी इकडे आलो. यावरती माधवराव म्हणतात, खरं तर ही भगवंताची कृपा आणि आकाशरावांनी जे काही केलं ना माझ्यासोबत त्यामुळे हे शक्य झालं, नाहीतर इतक्या लवकर माझ्यासाठी हे काही शक्य नसतं झालं. इथे सुद्धा आकाशचं कौतुक बघून भानुशालींना जरा रागच येतो. भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, आज खरं तर माझा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी मी न दरवेळेला आश्रमात जाऊन काही मुलांसाठी खाऊ, खेळणी आणि माझा वाढदिवस मी तिकडे सेलिब्रेट करतो आणि त्यासाठी आज तुमचा फेवर घ्यायला मी आलेलो आहे. भूमी म्हणते, माझा फ्लेवर फेवर तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी? यावरती भानुशाली म्हणतात, हो, म्हणजे मला असं वाटतंय की मला ना आश्रमामध्ये एकटं जाण्यापेक्षा तुमच्यासोबत जायला आवडेल, तुम्ही माझ्यासोबत आलात ना तर खूप छान होईल, याल का तुम्ही माझ्यासोबत? भूमी म्हणते, पण तिकडे ना मला कामं आहेत, आकाश वाट पाहत असेल. यावरती पुन्हा भानुशाली चिडतात. तोपर्यंत माधवराव म्हणतात, भूमी एक काम कर ना, किती वेळ लागणार आहे, तू भानुशाली सोबत जाऊन ये आणि त्यानंतर तिकडून तेच तुला सोडतील ना घरी महाजनांच्या. भूमी म्हणते, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताय तर मी जाते. असं म्हणत भूमी आता भानुशालींच्या सोबत जाण्यासाठी तयार होते आणि आता भानुशालींचा डाव यशस्वी होतो. नीलांबरीला खूप आनंद होतो. वा भानुशाली वा, काय खेळी खेळलीत म्हणजे तुम्ही जबरदस्त, असं म्हणत ती खूप खुश झालेली असते. इकडे तोपर्यंत आकाश जीवाच्या आकांताने भूमीची वाट पाहत असतो. आत्ता भूमी येईल, नंतर भूमी येईल. त्याला खूप वाटत असतं की लवकरात लवकर भूमीने यावं, पण भूमी काही येत नसते, त्यामुळे तो थोडा पॅनिक होत असतो. पौर्णिमा विचार करत असते, करा करा वाट पहा तुम्ही भूमीची, पण भूमी काही इथपर्यंत पोहोचणार नाही याची व्यवस्था मात्र मी केलेली आहे. तोपर्यंत भूमी भानुशालींना सांगत असते, म्हणजे मला तुमचं हे जेस्चर खूप आवडलं हा, म्हणजे तुम्ही लहान मुलांसोबत तुमचा बर्थडे सेलिब्रेट करता, स्वतःच्या आधी त्या मुलांना हे करता, मला खूप आवडलं तुमचं हे जेस्चर, खरं आहे तर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आकाश पण असाच आहे बरं का, त्याला सुद्धा दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानायला आवडतो. पुन्हा आकाशचं नाव ऐकल्यावरती भानुशालींच्या डोक्यातच तिडीक जाते. भानुशाली विचार करतात, काय आहे हे सतत आकाश आकाश आकाश. आणि भानुशाली म्हणतात, एक काम करूया का, म्हणजे खरं तर मी ना असाच निघालो होतो, काही तयारी सुद्धा केलेली नाहीये, तर मला वाटते आपण ना कॅन्डी फ्लॉक्स तिकडे दिसतायत ते घेऊन जाऊया का लहान मुलांसाठी, तुम्ही आणताय का ते? असं म्हणत मुद्दाम भानुशाली भूमीला खाली उतरवतात आणि कॅन्डी फ्लॉक्स आणण्यासाठी पाठवतात. भूमी सगळ्या आश्रमातील मुलांसाठी कॅन्डी फ्लॉक्स आणण्यासाठी जाते.
तोपर्यंत भानुशाली मात्र आता इकडे भूमीचा फोन हातात घेतात. तोपर्यंत आकाशचा भूमीला कॉल येत असतो, अजून भूमी का नाही आली म्हणून आकाश खूप पॅनिक झालेला असतो आणि त्यामुळे तो भूमीला सतत कॉल करून ते विचारत असतो. तितक्यात भानुशाली तो फोन घेतात आणि सारखं आकाश आकाश डोकं त्याचं फिरलेलं असतं, त्यामुळे तो आता फोन फ्लाईट मोडवरती करतात जेणेकरून आकाशचा पुन्हा फोन येऊ नये आणि भूमीला डिस्टर्ब करू नये. तोपर्यंत भूमी कॅन्डी फ्लॉक्स घेऊन येते. आकाश विचार करतो माझा फोन का नाही भूमी उचलत आहे. आता आकाशला टेन्शनच येतं. भानुशाली विचार करतात आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझी भूमी फक्त माझ्यासोबत राहणार आहे. भानुशालींनी आता एवढं माहिती असतं की भूमी आणि आकाशचं लग्न झालंय. भूमी हे विसरली असली तरी आकाशच्या लक्षात आहे आणि भानुशालींच्या पण लक्षात असतं, तरी सुद्धा भानुशाली भूमीला मिळवण्यासाठी धडपडत असतात. रागिणी आणि निलांबरी यांच्या कारस्थानामध्ये अडकलेले असतात. इकडे आकाशची वाट बघून बघून वाईट अवस्था झालेली असते. तोपर्यंत त्याला अभिजित म्हणतो कसं आहे ना आकाश, जितका वेळ तू भूमीची वाट पाहशील, जितक्या उशिरा भूमी येईल ना तितकं तुला ना आनंद मिळेल, त्यामुळे या सगळ्या क्षणांचा तू आनंद घे असं म्हणत इकडे आता अभिजित मुद्दाम आकाशला आपण त्याच्या जवळचे आहोत, आपण या सगळ्यामध्ये त्याला किती सपोर्ट करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पौर्णिमा म्हणते हो तर ताई आली ना की मग तुम्ही या सगळ्याचा आनंद जास्त घ्याल. आकाश फोन लावत असतो पण भूमीचा फोन काही लागत नसतो, कारण भानुशालींनी तो फोन फ्लाईट मोडवरती करून ठेवलेला असतो. त्याच वेळेला इकडे आता भूमी आश्रमात येते आणि ती म्हणते खरंच म्हणजे हे इतकं छान होतं ना की आकाशला पण इकडे यायला आवडलं असतं. आकाशला सुद्धा हे सगळं पाहून खूप समाधान मिळालेलं असतं. म्हणजे भूमीच्या डोक्यामधून आकाशचा विषय काही जाता जात नसतो. भानुशाली म्हणतात तुम्ही आलायत ना इकडे, तुम्ही आलायत ना, मग तुम्ही समाधान घ्या, तुम्ही आनंद घ्या या सगळ्याचा, सारखं सारखं आठवणी काढत बसू नका, चला आपण जाऊया. तितक्यात भूमी तिचा मोबाईल काढते आणि पाहते तर काय, अरे बापरे माझा मोबाईल फ्लाईट मोडवरती कसा काय आला असं म्हणत ती फ्लाईट मोड ऑफ करून मोबाईल रेग्युलर मोडवरती आणते. पण तोपर्यंत तिच्या लक्षात येतं की तोपर्यंत त्याला रेंजच नसते. रेंज नसल्यामुळे इकडे आता ती विचार करते अरे बापरे इकडे रेंज नाहीये, मला फोन करून आजींना खरं तर कळवायचं होतं की मी थोडी लेट येते आहे, आता काय करू. भानुशाली म्हणतात हो या आश्रमामध्ये मोबाईलला रेंज नसते. मग मात्र इकडे आकाश वाट पाहत असतो, भूमी कधी येणार. तो अथर्वला म्हणतो आत्ताच तुझं कॉलेज कंप्लीट झालेलं आहे ना, मग तू पुढे काय करायचा विचार ठरवला आहेस. यावरती अथर्व म्हणतो तसं फार काही मी ठरवलेलं नाहीये. आकाश म्हणतो एक काम कर ना, तू ऑफिस जॉईन कर ना. आता अथर्वला ऑफिस जॉईन कर म्हटल्यावर ती इकडे अभिजितची चिडचिड होते, म्हणजे आता माझी जागा हा अथर्व घेणार की काय. लगेच अभिजित म्हणतो नाही नाही आत्ता तर त्याने जस्ट कॉलेज कंप्लीट केले, त्याला थोडा ब्रेक घेऊ दे, नंतर त्याला आपण बिझनेसमध्ये घेऊया. यावरती अथर्व म्हणतो नाही नाही म्हणजे या सगळ्यामध्ये बिझनेसमध्ये येणं किंवा ऑफिस जॉईन करणं हाच कदाचित माझ्यासाठी ब्रेक असू शकतो. काही नाही आकाश, तू म्हणतोयस तसंच होईल, मी ना लवकरात लवकर ऑफिस जॉईन करणार आहे. असं म्हणत इकडे आता आकाशच्या ह्याला अथर्वने होकार दिल्यामुळे अभिजित चिडलेला असतो. पौर्णिमा विचार करते, अच्छा म्हणजे हा आता ऑफिस जॉईन करणार काय, याला दाखवते कसं ऑफिस हा जॉईन करतोय ते. असं म्हणत पौर्णिमा पण चिडलेली. आकाश अस्वस्थपणे भूमीला कॉल लावतोय, अजून का नाही भूमी आली, त्याला काही कळतच नाहीये. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि म्हणते, मी खरं सांगू का तर मी आत्ता आईला कॉल लावला होता, तर आई मला म्हणाली की भूमी तिकडून निघालेली आहे, पण चिंतेची गोष्ट जरा वेगळीच आहे. यावरती आकाश म्हणतो, चिंतेची गोष्ट? यावरती आता इकडे लगेचच पौर्णिमा सांगते, म्हणजे भानुशालींचा आज वाढदिवस आहे ना, तर आई मला म्हणाली की ते भूमीला न्यायला आले होते आणि भूमी त्यांच्यासोबत गेलेली आहे. आकाश म्हणतो, काय भानुशालींच्या सोबत? आकाशला जबरदस्त जरा धक्काच बसतो, कसं काय भूमी भानुशालींच्या सोबत जाऊ शकते? आणि तो विचार करतो भानुशाली सोबत ती कशी काय गेली असेल, आणि त्याच्या डोक्यामध्ये आधीच्या पण काही गोष्टी येतात. आकाश विचार करतो, या आधी पण भानुशालींनी मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न केला होता, आत्ता पण म्हणजे ज्या वेळेला नोकरी द्यायला गेलो त्यावेळेला सुद्धा, त्यानंतर रूम मध्ये अडकलो होतो तेव्हा पण भानुशाली आले होते, आणि आत्ता तिसऱ्यांदा, म्हणजे या सगळ्यामध्ये भानुशालींचा काही स्वतःहून डाव असेल की हा निव्वळ योगायोग असेल, आकाशला काहीच कळत नसतं, पण त्यांना भानुशालींवरती संशय येतो. तोपर्यंत इकडे आता निलांबरीच्या भेटायला रागिणी आलेली असते. रागिणी म्हणते, मला माहितीये या वेळेला तुमचे मिस्टर माधवराव हे देवळात जातात, म्हणूनच मी इथे आत्ता तुम्हाला या वेळेत भेटायला आलेली आहे. यावर निलांबरी म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मला पण तुमच्याशी बोलायचंच होतं. यावरती रागिणी म्हणते, आता तुम्हाला सगळं समजावून सांगायला पाहिजे, लवकरात लवकर आपल्याला हा डिसिजन घ्यायला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला भानुशालींची मदत घ्यायला पाहिजे, लोहा गरम आहे तोपर्यंत हातोडा मारून घ्यायला पाहिजे. यावरती निलांबरी म्हणते, हो पण हे इतक्या लवकर सगळं कसं शक्य होईल? रागिणी म्हणते, लवकरात लवकरच शक्य करायला पाहिजे, दोन दिवसात तुम्हाला भूमीवरती बॉम्ब फोडायला पाहिजे. निलांबरी म्हणते, दोन दिवसात? रागिणी म्हणते, हो, कारण या सगळ्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आत्ता सध्या अजून भूमीला आकाशचं प्रेम आठवत नाहीये, दुसरं म्हणजे भानुशाली तिच्या प्रेमामध्ये वेडे आहेत, आणि जोपर्यंत भूमीला आकाशचं प्रेम आठवत नाही तोचपर्यंत आपण हे सगळं करू शकतो. तुमच्या लक्षात येतंय का? त्याच्या पुढे आपल्याला काहीही करता येणार नाही आणि या सगळ्यामध्ये आत्ताच भूमीसाठी हे करणं महत्त्वाचं आहे. एकदा का तिला आकाशच्या प्रेमाची जाणीव झाली ना, मग आपल्याला काहीही करता येणार नाही. म्हणून म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की आत्ताच्या आत्ता भानुशालींचा वापर करून आपल्याला भूमीला आकाशपासून तोडून भानुशालींच्या लवकर आणलं पाहिजे जवळ, कारण भानुशाली तिला लवकरात लवकर प्रपोज करतील याची आपण अवस्था करायची आहे.
भानुशालीने तिच्यावरती केलेल्या उपकाराची तिला अजूनही जाणीव आहे. त्याच उपकाराच्या ओझ्याखाली तिला दाबून ठेवायचं आणि तिला भानुशालींसोबत लग्न करायला भाग पाडायचं. यावरती निलांबरी म्हणते हो हे सगळं भूमीच्या साईडने झालं, पण आकाशला तर सगळं आठवतंय ना, मग आकाशला सगळं आठवतंय तर हे कसं शक्य होईल? रागिणी म्हणते त्याची चिंता तुम्ही करू नका, दोन दिवसामध्ये त्याची पण मी व्यवस्था करणार आहे, ते सगळं माझ्यावरती, फक्त मी तुम्हाला सांगितलेली कामं करा. तोपर्यंत आता रागिणीला त्याच कामासंदर्भातला एक कॉल येतो. रागिणी कॉलवरती बोलते आणि ती म्हणते तुम्हाला जेवढं सांगितलं ना तेवढंच तुम्ही करा, बाकी पुढचं काय करायचं ते मी बघून घेईन. यावर निलांबरी म्हणते हो हो तुम्ही म्हणाल तेवढं मी करते बरं, तुम्ही मला फक्त सांगा काय काय करत जायचं ते. रागिणी म्हणते आता मात्र आपल्याकडे वेळ कमी आहे, लवकरात लवकर भूमी भानुशालींच्या जवळ जाऊन आकाशपासून लांब जाईल, हे सगळं आपल्याला करायला पाहिजे, कराल ना तेवढं तरी जमेल ना तुम्हाला? निलांबरी हो म्हणते खरी, पण या सगळ्यामध्ये माधवरावांनी दिलेली धमकी पण तिला आठवते, कारण माधवरावांनी सांगितलेलं असतं की भूमीच्या विरोधात काही करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, इकडे आड आणि तिकडे विहीर अशी तिची अवस्था झालेली असते. इकडे तोपर्यंत भानुशाली भूमीला घेऊन येतात, तिथल्या जे आश्रमातले ट्रस्टी आहेत त्यांची ओळख करून देतात. मग आश्रमातले ट्रस्टी मुलांना बोलवतात आणि हे बघा हे आपले भानुशाली दादा आहेत ना, म्हणजे हे भानुशाली दादा खूप मोठे वकील आहेत, तरी ते दरवेळेला तुम्हाला भेटायला येतात, तुमच्यासोबत त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करतात. आज त्यांच्यासोबत त्यांची एक पाहुणी आहे, तुम्ही सगळ्यांनी त्यांची सुद्धा भेट घ्या बरं, असं म्हणत ते आता भूमीची ओळख करून देतात. ती मुलं थोडीशी बुजलेली असतात, मुलं बुजलेली असतात कारण त्यांना असं कुणी प्रेमाने हे करण्यासाठी कधीच येत नसतं, त्यामुळे मुलं थोडी ऑकवर्ड असतात. तेव्हा भूमी म्हणते काय मी तुम्हाला भेटायला आले, मला भेटणार सुद्धा नाही का तुम्ही, असं म्हणत भूमी त्यांना एकेकाला बोलतं करते आणि सगळ्यांना आता मात्र भूमी हसवायला लागते. भूमीला पाहिल्यावरती सगळेजण एक एक करत खुश होतात, भूमीला येऊन मिठी मारतात. भानुशाली हे सगळं पाहत असतात आणि भानुशाली विचार करतात मला माहिती आहे भूमी म्हणजे तू या सगळ्यामध्ये रममाण रममाण होणार, तुला सगळं हे आवडणार, म्हणूनच मी तुला इकडे घेऊन आलो होतो. तुला स्वतःच्या आनंदापेक्षा दुसऱ्यांचा आनंद जास्त महत्त्वाचा वाटतो, तुला या सगळ्यामध्ये आनंद मिळणार हे मला माहिती असल्यामुळेच तुला मी इकडे घेऊन आलेलो आहे. माझी भूमी या सगळ्यामध्ये रमते हे मला माहिती आहे, असं म्हणत भानुशाली आता भूमीकडे प्रेमाने पाहत असतात आणि आता भूमीला माझी भूमी म्हणून ते संबोधत असतात. भानुशालींना मात्र आता आकाश आणि भूमीचं लग्न झाले याचा चक्क विसरच पडलेला असतो आणि ते भूमीला आपलीच भूमी म्हणत असतात. तोपर्यंत इकडे आकाशला कळत नसतं की भूमी इतका उशीर का झालेला आहे. आकाश भूमीवरती खूप रागावलेला असतो, येऊ दे भूमीला, मी बोलणारच नाही. तितक्यात भूमी येते, आकाश तिकडे बसलेला असतो. भूमी सेलिब्रेशन पाहते आणि तिला समजतं की या सगळ्यामध्ये आपण यायला उशीर केलाय, आकाश आपल्यावरती चिडलेला आहे. आकाश चिडलेला असतो. भूमी म्हणते अरे मला काय माहिती की तू इतकं चांगलं सेलिब्रेशन केलंयस, मला माहिती असतं तर मी नक्कीच लवकर आले असते ना.
आकाश, माफ कर ना तू मला. यावरती आता भूमी फायनली आकाशला मनवते, आकाश सोबत डान्स करायला लागते. भूमी आणि आकाश डान्स करत असतात, तिकडे अथर्व आणि मानसी डान्स करत असतात. मग आता पौर्णिमा आणि अभिजित हे तिघं पण तिन्ही कपल डान्स करत असतात. छानपैकी तो दिवस एन्जॉय करत असतात. तिकडे आता रागिणी आजी या पण येतात, केक कापला जातो, दोघं जण मिळून केक कापतात आणि छानपैकी सगळ्यांची एन्जॉयमेंट चालू असते. रागिणी मात्र विचार करत असते, कर कर आकाश, चार आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यामध्ये आलेले आहेत, ते क्षण तू एन्जॉय कर, पण हे आनंदाचे क्षण फक्त चार क्षणापुरतेच आहेत. यानंतर तुझ्या आयुष्यात मी असं वादळ आणणार आहे, तुझ्या भूमीला तुझ्यापासून मी तोडणार आहे, असं म्हणत रागिणी मनातल्या मनात खुश होत असते. आता रागिणीचा नक्की काय डाव आहे, भानुशालींना ती कशी काय आणू शकते, हे सगळं सगळं आता येणाऱ्या भागातच कळणार.